DARYAPUR तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या येवदा येथे मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ऐन पावसाळ्यात मोठमोठे शेणखताचे ढिगारे रोगराईला निमंत्रण देत आहेत, परंतु ग्रामपंचायत याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येते. याच मुद्द्यांवरून गेल्या 9 तारखेपासून श्याम भालताडक हे उपोषणाला बसले आहेत, परंतु 4 दिवस उलटून सुद्धा अद्यापही त्यांच्या या उपोषणाची साधी दखल सुद्धा ग्राम प्रशासनाने घेतली नाही. स्वच्छतेबाबत वारंवार ग्रामपंचायत सोबत पत्रव्यवहार करून सुद्धा कुठलीच कारवाई न झाल्याने श्याम भालतडक याला उपोषण करावे लागले. त्याचीही दखल न घेतल्याने ग्रामस्थ संतप्त झाले असून 12 तारखेला सरपंच, सचिव व गटविकास अधिकारी यांची प्रतिकात्मक गाढवावरून धिंड काढण्यात आली. यावेळी ग्राम प्रशासनाच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली. सर्वत्र असलेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे सार्वजनिक आरोग्य धोक्यात येऊ शकते. याबाबत येवदा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांनी सुद्धा ग्रामपंचायतीला पत्राद्वारे कळविले, परंतु स्वच्छतेबाबत उदासीन असलेल्या ग्रामपंचायतीला कुठलीच जनतेच्या आरोग्याची काळजी नसल्याने नागरिकात असंतोष पसरत आहे.
परंतु प्रशासनाच्या वतीनं या आंदोलनाची आजपर्यंत दखल घेण्यात आली नव्हती. अशा या निष्क्रिय प्रशासनाचा मी निषेध करण्यासाठी आज या गाढवांच्या माध्यमातून हा या प्रशासनाचा, जिल्हा प्रशासनाचा, तालुका प्रशासनाचा प्रतिकात्मक इथं निषेध केलेला आहे. कारण आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छ भारत अभियानाला गाजावाजा करत आहेत. देशामध्ये स्वच्छतेसाठी कोट्यावधी रुपये खर्च होत आहे, परंतु हा पैसा नेमका जातो कुठं? एका युवकाला आज उपोषण करावं लागते कशासाठी? तर शेणखतासाठी. तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. मी इथं या माध्यमातून प्रशासनाचा निषेध करतो.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.